संत गजानन महाराज संस्थानने उभारले हायटेक ऑटोमोटेड वाहनतळ. वाहनतळ बघून भाविकांनाही पडली भुरळ. एखाद्या देवस्थानला किंवा पर्यटन स्थळी आपण गेल्यावर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो कार पार्किंगचा. मात्र shegaon येथील संत गजानन महाराज संस्थानाच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आता shegaonात मंदिर परिसरात अतिशय हायटेक आणि ऑटोमोटेड असे वाहनतळ उभारण्यात आले. त्यामुळे shegaonात येणाऱ्या भाविकांच्या कार पार्किंगचा प्रश्न मिटला नव्हे तर त्यांना आता याची भुरळच पडली आहे. नेमकं कसं आहे हे वाहनतळ पाहूयात. संत गजानन महाराज यांच्या दर्शनाला येणाऱ्या देश विदेशातील भक्तांच्या सोयीसाठी संस्थानने उभारलेलं हे वाहनतळ असून चार एकर जागेत अतिशय प्रशस्त आणि भव्य असं हे वाहनतळ आहे. सगळीकडे अतिशय स्वच्छता तर आहेच, पण या वाहनतळामध्ये पाच हजार कारसह तीन हजार दुचाकींचं दिवसभरात आगमन होईल अशी क्षमता आहे. तेही संपूर्णतः ऑटोमेटेड आहे. तुमचे वाहन पार्क करण्यासाठी ए टू झेड पर्यंत वेगवेगळे झोन तयार करण्यात आले असून प्रत्येक झोनमध्ये दोनशे कार पार्क करता येईल एवढी क्षमता आहे. अत्यंत सोपी अशी कार लोकेशन आयडेंटिफिकेशन सिस्टीमसह परिसरात अत्यंत स्वच्छता असलेलं, देशातील देवस्थानमध्ये अशा प्रकारच्या अत्याधुनिक पार्किंगची सुविधा असलेले हे एकमेव असल्याचं बोललं जातंय. या वाहनतळामुळे भाविकांची मोठी सोय झाली असून मंदिराच्या अगदी जवळ असल्याने तुमच्या वाहनातून उतरल्यावर सहज दर्शनाची सोय करण्यात आली आहे.
हो, प्रथमच इथं गजानन नगरीत आलेलो आहो इथे shegaonला. इथली व्यवस्था अतिशय सुरेख आणि सुंदर केलेली आहे. महाराष्ट्रात कुठेही अशी व्यवस्था नाही आहे. मी बघितलं आहे बाकीची स्थळं, इथं पहिल्या वेळेस आलेलो आहो. अ, वाहनतळ एवढं सुंदर बनवलं आहे इथे, कशा कोणत्या भाविकाला कशाचा त्रास होत नाही ना दर्शनाला ना इथे पार्किंगमध्ये व्यवस्था अतिशय अतिशय छान केलेली आहे.